हॅलो नमस्कार फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मजेत असाल. हा ब्लॉग स्पेशल मी ना लंच बॉक्स म्हणजे लंच टिफीन बॅग बनवते आहे, ते दाखवते तुम्हाला. इथं मेजरमेंट आहे, खाली रुंदी आहे एकोणावीस आणि उंची आहे बावीस इंच. तर इथे खाली कॅनव्हास लावून मी चिपकवून घेतलेलं आहे. नंतर आपण अस्तर घ्यायचं आहे. तुम्ही साधं अस्तर घेतलं तरी चालेल. इथे माझ्याकडे बॅगसाठी स्पेशल अस्तर असतं ते घेतलेलं आहे मी. आणि आता बघा पूर्ण एकसारख्या टिपा मारून घ्यायचं आहे, कारण की हा कपडा आहे ना खालीवर आहे, कमी जास्त आहे, त्यामुळे मी आता एकसारखा करून घेते आहे. आणि टिप मारून घ्यायची आहे एकदम स्ट्रेट व्यवस्थित अशी चारही कोने आपल्याला, चारही बाजू आपल्याला ऑल क्लिअर करून घ्यायची आहे. आणि तुम्ही बघा एकसारखी टीप येऊ द्यायची आहे, वाकडी तिकडी नाही, म्हणजे आपल्याला कट करता येईल. तर आता आपल्याला एक्स्ट्राचा जो भाग आहे तो कट करून घ्यायचा आहे, स्ट्रेट करून घ्यायचा आहे, एकसारखं कट करून घ्यायचं आहे. चारही बाजू आपण एकसारख्या कट करून घ्यायच्या आहे, स्ट्रेट करून घ्यायचं आहे. जो कमी जास्त कपडा आहे तो बी व्यवस्थित स्ट्रेट करून कट करून घ्यायचा आहे. बघा इथे चारही साईड आपल्या व्यवस्थित कट झाल्या. आणि हा मी मध्ये पिना लावल्या. तर आता तुम्हाला माप सांगते परत. इथे आहे साडे अठरा आणि हे आहे बावीस. तर हे माप ॲक्च्युली साडे अठराच्या ऐवजी एकोणावीस पाहिजे होतं, पण अर्धा इंच कमीच भरलं आहे माझं, पण काही हरकत नाही. आता ज्या साईडने आपलं साडे अठरा भाग भरतं आहे त्या साईडनेच आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे, म्हणजे दुमडून घ्यायचं आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता, या प्रकारे दुमडून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एकसारखा भाग करायचा आहे, कमी जास्त नाही उडायचं. याच्यासाठी तुम्ही पिनांची हेल्प घेऊ शकता. आता वरती पाच इंच मार्जिन घ्यायचं आहे आणि स्ट्रेट करून लाईन ओखून घ्यायची आहे. आणि आता इथे बघा अडीच घ्यायचं आहे आपल्याला, बरोबर अडीच घ्यायचं आहे. आणि आपल्याला मार्किंग करून घ्यायची या प्रकारे. आता ह्या प्रकारे तिथे लाईन मारून घ्यायची आहे आणि इथे थोडंसं आहे ना गोलाकार देऊन घ्यायचा आहे. तर आपण जसं मार्किंग केलं आहे तसंच आता आपल्याला कटही करायचे. बघू शकता तुम्ही, हवं तर तुम्ही पिन वगैरे लावून करा, म्हणजे कपडा खालीवर सरकणार नाही. तसा हा एकदम पॅक होऊन जातो, सरकत तर नाही, पण तरी पण आपण हाताने कट करताना होऊ शकतं. तर आता ह्याच प्रकारे आता या साईडने पलटून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी पिन लावते, कारण की नको खालीवर व्हायला. आता जसं आपलं इथे आहे तसंच आपल्याला कट करायचं, त्याच्यासाठी एक्स्ट्रा पिना लावून घेते. आणि आखण्यापेक्षा मी डायरेक्टली कट करते म्हणून मी एक्स्ट्रा पिना लावल्या. हवं तर तुम्ही अजून पिना लावून असं कट करू शकता. आता बघा मी डायरेक्टली कट करते.
आणि आता ह्या साईडचं बी तसंच कट करेल मी. हे इझी पडतं पिनान लावल्याने, आपल्याला आखत करायची गरज नाही पडत. आणि हे बघा आता पिना काढून घ्यायची आहे. ॲट it is दोघं पार्ट सेम होऊन जातात, रेडी होऊन जातात आणि दोघं बाजूला ठेवले. आता आपण हे दोन पार्ट घेऊन आपण जॉईन करून घेऊया. आता तुम्ही बघू शकता इथे मी जॉईन मारणार आहे आणि एकसारखी करून घेतले मी. आणि आता टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. दाबटीप टाकून आणि मग एक टिप मारली. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे, एक्स्ट्राचे दोरे कट करायचे आणि आता दाबटीप टाकायची आहे. या प्रकारे फिनिशिंग करून घ्यायची आहे. आता हे आपल्याला फोल्ड करायचे आहे. वरतून तुम्ही अर्धा पाऊण इंच फोल्ड करा आणि टिप मारून घ्या. या प्रकारे डबल फोल्ड करून या प्रकारे प्रॉपर अशी टिप मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचे दोरे कट करून घ्यायचे. आता या प्रकारे आपल्याला एक कोणती तरी साईड घेऊन आपल्याला तो व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला एवढा भाग आपल्याला खालून फोल्ड करायचा आहे. त्याचप्रमाणे मी इथे फोल्ड करून घेतला आणि आता इथे स्टिच करून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यासाठी आपण पिनांची स पिना घेऊ शकतो आणि स्टिच करून मग आपण करू शकतो. तर इथे बघा मी आता टिप मारून घेते आणि आता आपल्याला तिघी बाजू स्टिच करायची आहे. आता मी उलटं करून घेतलं आहे, तुम्ही सरळही करू शकतात. ज्या साईडने आपण हे केलं त्या साईडने कपडा हलू नये म्हणून मी पिन लावली. आता इथे बघा इथून एक स्टिच मारायची झाली की नाही. आता हे आपल्याला प्रॉ प्रॉपर दिसतं आपण खालीवर होतं आहे की काय, म्हणून इथून मी स्टिच केले. आता या साईडने बी स्टिच करून घेतली. एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. आपल्याला कळतो किती भाग एक्स्ट्रा किती नाही. ही मला सोपी जाते म्हणून मी या साईड ह्याच पद्धतीने केली आहे. त्याची पिन लावली ती काढून घेऊया आणि हा भाग आपला कप्पा रेडी झालेला आहे. आणि आता बघा आपल्याला हँडल बनवायचे, त्याच्यासाठी मी कपडा घेतला आहे, स्ट्रेट करून घेते आहे. आता दोन भाग करून घेईल मी, याच्यात सारखे आहे की नाही चेक करून घ्यायचं आहे. आता दोन भाग करून घेतलेले आहे कपड्याचे, तर तुमच्याकडे असतील तसेच घ्या. आणि पाच पाच इंच आहे आणि अठरा साडे अठरा उंची आहे याची, रुंदी पाच इंच आहे. तर या प्रकारे दोघं साईडने फोल्ड करून आणि एक फोल्ड करून मग टीप मारून घ्यायची आहे. या प्रकारे आपले हँडल रेडी होऊन जातात. आता या प्रकारे करून टीप मारून घेते मी. तुम्हाला हवं असेल तर याच्यात तुम्ही अस्तर वगैरे लावून बी करू शकता, थोडं जाड होईल, पण या प्रकारे बी केले तरी ओके आहे. आणि जर तुम्ही रेडीमेड लावायची असेल तर रेडीमेड पण लावू शकतात, तेही ओके असतात. तर रेडीमेडच्या ऐवजी मी इथे स्वतः बनवूनच घेतलेले आहे. तर माझ्याकडे होता तर कपडा मी बनवून घेतला. तर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर तुम्ही रेडीमेडवाले पण लावू शकतात. तर इथे एक हँडल आपलं रेडी केलं आहे, तसं दुसरं बी रेडी करून घेतलेलं आहे.
आता आपली जी बॅगचे जे मेन पार्ट आहे तो घ्यायचा आहे, फोल्ड करायचा आहे. बघा दोघं साईडने फोल्ड करायचा आहे, मधला सेंटर काढायचा आहे आपल्याला याचा, त्या साईडने पण फोल्ड करायचा आहे. आणि आता फोल्ड केल्यानंतर आपल्याला एक सेंटर तर येऊनच जातं. त्या सेंटरवरनं आपल्याला इकडनं दोन इंच आणि इकडनंही दोन इंच करून घ्यायचे आहे. आपल्याला इथे हँडल लावायचे आहे, त्यासाठी आपण हे प्रोव्हिजन करून घेतो आहे. आता इथे आपल्याला हँडल लावून घ्यायचे आहे. हे बघा हँडल ह्या साईडने एक, आता मी स्टिच करून घेते. आणि आता दुसरं पण असं व्यवस्थित घ्यायचं आहे, जेणेकरून उलटं सुलटं नाही व्हायला पाहिजे हे बघायचं आहे. तर दोघं हँडल आता आपण स्टिच करून घेतलेले आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला याच प्रकारे हँडल स्टिच करून घ्यायचं आहे. याच प्रकारे मधला सेंटर काढून दोन दोन इंच मार्जिन घेऊन करून घ्यायचं आहे. आता जे आपले दोन पीस अजून उरलेले ते घ्यायचे, या प्रकारे जॉईन करायचे आहे. आणि आता दाबटीप टाकायची आहे आपल्याला. आणि एक साईड जरा ओपन होते म्हणून मी स्टिच करून घेतले, मी मध्ये टिपा नाही मारल्या त्यामुळे हा प्रॉब्लेम असतो. तर तुम्ही टिपा मारलेल्या असेल तर काही गरज पडत नाही. तर इथे बघा आता मी एकसारखं करून घेते. आता आपल्याला जॉईंट हे मध्ये करायचे, तर मार्जिन आपल्याला बघायचं आहे, फोल्ड करून बघायचं आपलं कुठपर्यंत येतं तिथे मार्क करायचं. या साईडने पण तसंच मार्क करून घ्यायचं आहे. आणि आता हे मोजून घ्यायचं आहे आपल्याला, याच मापाचं आपल्याला मोजायचं आहे. बघा या प्रकारे मोजू शकता तुम्ही. इथे तेरा का साडेतेरा इंच आलेले होते. परत एकदा मी तुम्हाला मोजून दाखवते ह्या साईडने, तर तेरा तेच आलं आहे, तेरा साडेतेरा इंचच, तेराच इंच आलेलं होतं. आणि आता हे बघा थोडं कमी जास्त झालं आहे, पण ते शिवताना होऊन जाईल. आता जे आहे मेजरमेंट ते टाकून घ्यायचं आपल्याला इथे आणि कट करून घ्यायचं आहे एक्स्ट्राचा भाग. आता याला फोल्ड करून घ्यायचं आहे आपल्याला बरोबर मध्यभागी आणि कट करून घ्यायचं आहे. बघा कट करून घेतलेलं आहे आपण. आता ही चेन घेतलेली आहे, त्याच मापाची आपल्याला कट करून घ्यायची आहे. थोडीशी एक्स्ट्रा ठेवलेली आहे मी. आता इथे आपण उलटी ठेवायची आहे मेन फॅब्रिकवर आणि एक पट्टी घ्यायची आहे आपल्याला. या प्रकारे आपण कट करून घ्यायची आहे आणि ही प पट्टी ठेवायची आहे या प्रकारे. या प्रकारे आपण पट्टी ठेवली आहे.
आणि आपल्याला स्टिच करायची आहे. म्हणजे मेन फॅब्रिकवर उलटी चेन ठेवली आणि त्याच्यावर पट्टी ठेवली आहे आणि या प्रकारे स्टिच करून घेतल्यानंतर आपल्याला आता पलटवायची आहे. थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे जेणेकरून इझी जाईल. आता ही पट्टी फोल्ड करायची, दुमडायची आहे आणि आपल्याला परत ती स्टिच करायची आहे. त्या प्रकारे मी दुमडली आहे, मध्ये फोल्ड केली आहे आणि आता मी त्याच्यावर टिप मारते. तेवढ्यात इथे स्टिच करून घ्यायची आहे आपल्याला प्रॉपर अशी. त्याच्याने आपले जे चैनचे ओपन भाग आहे तो दिसणार नाही आणि चैनमध्ये अडकणार नाही काही. तर ही फिनिशिंग खूप छान दिसते. आणि ह्या साईडने आता उलटं कपडा ठेवायचा आहे, त्याच्यावर कपडा पट्टी नाही ठेवायची आहे. इथे मी चुकीचं दाखवलेलं आहे, पण मी तुम्हाला परत ते करून दाखवते. ही पट्टी आपल्याला खालच्या दिशेने ठेवायची आहे. बघा मी ठेवली ना, तर इथे पण तुम्हाला परत दाखवते. पट्टी खालच्या दिशेने ठेवायची आहे आणि मेन फॅब्रिक वरच्या दिशेने आणि मध्ये चेन. तर या प्रकारे आपल्याला स्टिच करायचं आहे. बघा स्टिच केलं, परत त्याच प्रकारे आपण तिकडचंही केलं तसंच प्रेस करायचं आहे, पट्टी फोल्ड करायची आणि फोल्ड केल्यानंतर आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. या प्रकारे आपण टिप मारून घ्यायची आहे. बघा हे झालं आहे आपलं काम. आता हे आपल्याला इथे रनर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही एक टाका किंवा दोन टाका, मी इथे एकच टाकते. आता चेन ओपन करून आपण रनर रनर टाकून घ्यायचं आहे याच्यात. तुम्ही बघू शकता रनर इनसेट झालेला आहे, आपण रनर टाकून घेतलेला आहे बघा या प्रकारे. आणि आता मी ना चेन क्लोज राहावी म्हणून टिप मारून घेते. एक्स्ट्राची चेन कट करून घ्यायची आहे. या साईडने तसंच केलं आहे आणि याच्याने रनर पण बाहेर निघत नाही आणि चेन बी क्लोज राहते, ओपन होत नाही. तर हे आपलं रेडी झालेलं आहे. तर आता आपल्याला हा जो पार्ट आहे तो इथे जॉईन करायचा आहे. बघू शकतात बरोबर मधला सेंटर घेऊन आपल्याला तिथे जॉईन करायचं आहे. बरोबर मध्यभागी यायला पाहिजे व्यवस्थित. तर इथे मी टीप मारून घेते, बघू शकता तुम्ही, मी डबल टिप मारून घेते ओपन नाही होऊ म्हणून. आता दुसरी साईड पण याच प्रकारे आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. बघा डबल टिपाने मी सिक्युअर करते.
आता इथे मला फोल्ड करून आपल्याला मध्य सेंटर काढायचा आहे. इथला बरोबर मध्य सेंटर काढून घ्यायचं आहे. दोघं साईडने खालीवर दोघं साईडने काढून घ्यायचं आहे. आणि वरती ऑलरेडी आपला मधलं सेंटर आहे, त्यामुळे काही गरज नाही. इथे आपल्याला मधला तर मधला सेंटर घेऊन मॅच करून घ्यायचं आहे आणि बरोबर टीप मारायची आहे आपल्याला. तुम्हाला मी दाखवते तसं मॅच करून घ्यायचे. तुम्ही हवं तर पिनची सहाय्यता घेऊ शकतात आणि अटॅच करायचं आहे. तर इथे मी बघा या प्रकारे आपल्याला जॉईन करायचं आहे. इथून सुरुवात करायची. आता आपण टीप मारून घेऊया या प्रकारे. तुम्ही बघू शकता मी इथे टीप मारते. राऊंड आहे तिथे राऊंड हळूहळू का घेणं होईना पण व्यवस्थित राऊंड येऊ द्यायचा आहे. आणि ह्या अशा बॅगच्या वेळेस थोडासा प्रॉब्लेम राऊंडच्या ठिकाणीच येतो, तर तुम्ही जरा सांभाळून टिपा मारल्या तर व्यवस्थित येतात. आणि बघा तुम्ही नवीन जरी असाल, शिकाऊ जरी असाल तरी तुम्ही ह्या बॅग बनवू शकतात. बॅग इझी असतात बनवायला, सोप्या असतात आणि मटेरियलही घरचंच आहे, त्यामुळे टेन्शन नाही. या प्रकारे तुम्ही बॅग बनवून सेल पण करू शकतात. आता पूर्ण टीप मारून झालेली आहे माझी, बघू शकतात. आता वरच्या साईडचं जी आहे ती पण आपल्याला याच प्रकारे आपल्याला टीप मारायची आहे. मधला मधला सेंटर घ्यायचा आहे आणि टीप मारायची आपल्याला. बघा इथून टीप मारायला सुरुवात करायची आहे. जशी आपण पहिले वेळेस जशी फोल्ड करून टीप मारले तशी सेम टीप मारायची. जिथे गोलाकार आहे तिथे हळूच करायचं आहे. थोडासा प्रॉब्लेम येऊ शकतो नवीन आहात तर, किंवा जुन्या असेल तर काही एवढा इश्यू येत नाही, पण एकदा हातात बसलं का मग काही टेन्शनच नाही. तर या प्रकारे तुम्ही असे स्टिच करू शकता. हळूहळू करा, जिथे राऊंड आहे तिथे एवढी घाई न करता व्यवस्थित टीप येऊ द्या, फिनिशिंगसोबत येऊ द्या, खालीवर कपडा होता कामा नाही, व्यवस्थित येऊ द्या फिनिशिंग. आणि हे बघा आता मी पण करतेच आहे ना, तुम्ही बघू शकतात. हळूहळू करायची पण व्यवस्थित येते मग. तर आपली आता टीप मारून झालेली आहे दोघं साईडच्या, बघू शकतात. तर आपली बॅग जवळजवळ पूर्णच रेडी झाली, पण त्याची आता जे दोरे वगैरे निघू नये याच्यासाठी आपल्याला फिनिशिंग करायची आहे. तर याचीच कपड्याची पट्टी घ्यायची आहे, ती लावून घ्यायची आहे. आणि जसं जशी शिलाई मारली आपण तशी तशी पूर्ण फिरून घ्यायची, चैनच्या भोवती पूर्ण राऊंड करून घ्यायचं आहे. बघू तुम्ही बघू शकतात, मी दाखवते तुम्हाला या प्रकारे पूर्ण मारून घ्यायची आहे.
आता आपल्याला ही चेन फोल्ड करून कपडा तो लावायचा आहे की काय करायचं आहे ते बघा. तुमचा कपडा जास्त असेल तर फोल्ड करून लावा आणि कमी असेल तर डायरेक्ट लावा. नॉन या कप जे स्पेशल कप बॅगसाठी अस्तर येतं त्याची जर लावली तर गरज नाही आहे फोल्ड हो हे करायची, त्याचे धागे दोरे निघत नाही, त्यामुळे इझी जातं. या प्रकारे आपण टीप मारून घ्यायची आहे परत. बघा एकीकडं टीप मारते ते एकीकडं लगेच दुसरीकडं फिनिशिंग पण दिसते, किती छान वाटतंय डोळ्यांना बघायला सुद्धा. या प्रकारे फिनिशिंग राहिली तर बॅग कस्टमरला खूप आवडेल आणि कस्टमरलाच का तर आपल्यालाही खूप आवडेल. आपल्यालाही असं वाटेल की विकूच नाही, पण एवढी छान फिनिशिंग असल्यावर खूप छान वाटते. आपल्या कामाचंही मोल मिळतं आणि आपली फिनिशिंग अजून छान होत जाते. त्यामुळं काम हे नेहमी करत राहायचं जेणेकरून फिनिशिंग वाढत जाते. आता इथे मी एक साईड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. एक्स्ट्राचे दोरे धागे कट करायचे. आता दुसरी साईड आपल्याला त्याचप्रमाणे करायची आहे. आता मी ही पट्टी घेतली, ही पण त्याचप्रमाणे स्टिच करायची आहे. पट्टी घेऊन घेतली, आता मी टिपा मारून घेते. जसा आकार आहे तशी आपल्याला पट्टी फिरवायची आहे आणि मशीन बी टिप मारत मारत फिरवायची आहे. या प्रकारे तुम्ही बघू शकता. आता टिप मारून घेतोय, तर आपले झाले आता टिप मारून. आता पट्टी फोल्ड केली मी आणि आता डापटीप टाकून घेऊया परत एकदा. थोडासा इश्यू येऊ शकतो मशीनवर बॅग फिरवताना काही ठिकाणी, पण बाकी सगळे इझी आहे. शिवणं खूप इझी आहे, खूप अवघड नाही आहे. तुम्ही या प्रकारे बॅगा करून सेल करू शकता घरून किंवा बाहेरून पण. खूप सुंदर असे बॅग बनतात. आणि आपली बॅग रेडी झालेली आहे. बघा ही बॅग रेडी झालेली आहे आणि फिनिशिंग पहा किती मस्त आहे. तर तुम्हाला कशी वाटली ही बॅग, फिनिशिंग कशी वाटली मला नक्की सांगा. आता आपल्याला इथे एक अजून काम करायचं आहे. आपल्याला बॉटल तिथे व्यवस्थित स्थिर उभी राहावी म्हणून एक बेल्ट लावायचा आहे. इथे मी आठ साडेआठचा बेल्ट घेतलेला आहे, साडेआठ इंचाचा आहे. हा रेडीमेडवाला आहे, तो घेतला आहे. फोल्ड करून आपल्याला तिथे स्टिच करायचं आहे. बघा मी दाखवते तसंच करायचं आहे. वन साईड कोणती पण घ्या, त्या साईडने स्टिच करून घ्या. आता ह्या साईडने पण आपल्याला स्टिच करून घ्यायचं आहे. तो फोल्ड करायचं आहे, ठेवायचं आहे, मशीनवर स्टिच मारून घ्यायची आहे. डबल टिबल टिपा मारल्या जेणेकरून उसवू नये म्हणून.
आता इथे टिपा मारून झाल्या बघा, बॉटल आरामशीर राहील. आणि आता आपण बॅग ओपन करूया. तुम्ही बघता चेनच्या साईडने आपण ओपन करायची, मधून बाहेर काढायची आहे. बघा काढली नाच, किती सुंदर वाटते बघतानाच. तर आपली बॅग रेडी आहे. I hope तुम्हाला खूप आवडली असेल. जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मला प्लीज कमेंट करून पण सांगा बॅग कशी वाटते. तिथे बॅग आपली रेडी झालेली आहे. एक कप्पा, एक बॉटल ठेवायला. आणि हे बघा कलर किती सुंदर वाटतोय आणि कपडा पण छान आहे आणि बॅग दिसायला पण छान दिसते. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. बाय.